ऑब्जेक्शन म्हणतो ना आपण त्याला.
तुम्ही आधी जे प्रीपेडचं जे लोकांमध्ये समज आहे त्या ह्याच्यावर तुम्ही बरोबर त्यांच्या लोक भावना घेऊन तुम्ही इथं आले, बरोबर आहे. फक्त माझं स्पष्टीकरण द्यायचं एकच आहे की हे सध्या प्रीपेड नाही आहे आणि ज्यावेळेस सरकार सध्या नाही, सध्या म्हणजे प्रीपेड मीटर लावत नाही, प्रीपेड हे सक्तीचं नाही एवढं सांगतो.
सध्या नाहीये.
अहो, हेच प्रीपेड कुठं होणार?
भविष्यात हा हेड ऑफिसचा
त्या मीटरमध्ये चिप कसली आहे?
चिप सगळीकडे.
सिम कार्ड आहे आपलं. आपण जसं ST कारखाने
हे ऐका ना रे. कोण आहे?
चिप नाही आहे त्याच्यात. त्याच्यात आपलं मोबाईलचं सिम कार्ड आहे, जेणेकरून ग्राहक त्याचा वापर करतो, त्याचा लोड प्रोफाईल, किती लोड आहे, काय लाईट कधी गेली, तुमचं रिडिंग, SMS या गोष्टी आम्हाला मॉनिटर करता येतात कंट्रोल रूम.
मग त्या सिम कार्डच्या माध्यमातून तुम्ही ते पुढे पुढं प्रिपेअर करणार नाही हे कशावरून? सिम कार्ड जिथं आलं तिथं सगळं आलं, सगळं आलं.
तुमच्या म्हणण्यानुसार होणार नाही.
सगळं मध्ये आल्यानंतर
तुम्ही मोबाईल
तुम्ही
मी तुम्हाला एक म्हटलं, त्या चिप आहे, त्या चिपच्या माध्यमातून प्रिपेअर करू शकता. तुम्ही जागेवर बसून ते मीटर बंद करू शकता गरीब माणसाचं.
प्रीपेडला फार लवकर अंमलबजावणी होऊ शकत नाही.
नाही, अंमलबजावणी होऊ शकत नाही मान्य, कारण आमच्या रोड करणे आहेतच ना.
माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही जे मीटर लावत आहे हे फक्त आधुनिक डिजिटल मीटर आहे, स्मार्ट आहे, आपण त्याला स्मार्ट म्हणतो, पण हे प्रीपेड मीटर नाही आणि प्रीपेडची कोणावरही सक्ती नाही एवढं मी सांगतो.
तुम्ही असं जागा नाव केलं का?
हो, आले ना सर, बातमी दिल्या.
नाही, नाही.
काढूया ते.
अहो साहेब, आमच्या आम्ही
आता द्या प्रेस. प्रेस तुमच्या समोर आहे, आता द्या का? लगेच द्या आता. हो.
घ्या तुम्ही नंतर, पण ऑफिशियल यांच्याकडे पत्र घ्या.
तुम्ही जाहीर करा की हे लावणं, मीटर लावणं कंपल्सरी नाहीये, हे जनतेला सांगा तुम्ही. त्याच्यानंतर ना ऐका की पूर्ण दोन तीन गोष्टी आहेत, त्या जनतेला तुम्ही जाहीर करून टाका मीडिया समोर की हे मीटर लावणं कंपल्सरी नाहीये. दुसरी गोष्ट, ह्याचं तुमचं लगेच दुसऱ्या दिवशी लाईट कट होणार नाही याची गॅरंटी महावितरण देते, गॅरंटी देणार. त्याच्यानंतर ना तिसरी गोष्ट की कुणालाही त्याचे चार्जेस लागणार नाही.
12,000
फक्त एकच दुरुस्ती करतो मी, हे कंपल्सरी नाही असं मी म्हणू शकत नाही. प्रीपेड कंपल्सरी नाही साहेब, मीटर लावणं कंपल्सरी नाही असं म्हणणं.
आम्ही तर
मीटर लावणं मला नको आहे ना, माझ्या घरात.
अहो, आम्हाला या मीटरच नकोय जनतेला, कोणाला, आम्हालाच नाही, कुठल्याही जनतेला नकोय.
सोसायट्यांनी
आम्हाला नकोय, नाही पाहिजे.
हे मीटर असते बाबा आम्हाला.
तुम्ही प्रत्येक
तुम्हाला परवडत आहे ना, तुमच्या घरात लावा तुम्ही.
प्रत्येक
ज्यांना परवडत आहे त्यांना लावू दे. हो, ज्यांना परवडत आहे त्यांनी लावू ना.
सरकारी कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी या सगळ्या ऑफिसेस अशा ठिकाणी तुम्ही मीटर बसवायला चालू केलं होतं, ज्या अनुषंगाने तुमच्या घरी बसलं. त्यानंतर NIBM रोडला सुरू झाले, झाले की नाही? ते धनदांडगे एक मानसिकता तुम्ही तयार करताय लोकांमध्ये, ह्या लोकांनी बसवलं, तुम्हाला काय प्रॉब्लेम? त्यांचे सुद्धा नाही बसवायचे, त्यांच्या बसले की आमच्याकडे बसणार आहेत.
आमची पूर्णपणे मागणी हीच आहे की जनतेचा रोष आहे, हे मीटर आम्हाला नको आहे. तुम्ही कालांतरानं प्रत्येक स्लॅब वाईज 12,000 रुपये वसूल करणार आहात, बरोबर? मीटरचे पैसे फुकट देणार आहात का?
एकही रुपया कोणत्याही मीटरसाठी एकही रुपया दिला नाही.
कोण देणार आहे फुकट? कोण देणार आहे फुकट? अहो सरकारकडे पैसे नाहीत, लाडक्या बहिणीचे पैसे थांबवलेत, आधारी पैसे देणार खिशात नाही. तो तर लूट करतो अख्ख्या देशाची, तो कशाला घेतो पैसे देईल? कोण भरणार आहे पैसे मीटरचे?
तो दिल ना सुरुवातीला 2-3 महिने देईल, त्यानंतर मग जनतेचा गळा कापल.
तुम्ही प्रत्येक बिलामध्ये पैसे येणार आहे, 12,000 रुपयाचे मीटर येते, ते वसूल करणार आहे.
मीटर
तुम्हाला जर तुम्ही आता म्हणताय कंपल्सरी नाहीये, तसं या ठिकाणी लेटर द्या तर उठतो, नाहीतर रात्रभर इथं थांबतो. काय म्हणणं तुमचं? बोला. तुम्ही काय म्हणले आता?
आणि हे कुठे गेले त्यांचे साहेब ते बघा, इथंच कुठेतरी लपलेले असतील, त्यांना बोलवून घ्या.
आज त्यांना मुंबई गेले, त्यांच्याकडे काल वेळ घेतली होती, आज आधी मुंबईला बोलवले. काय अचानक तुमच्याशी बोलायला लावले. या ठिकाणी तुम्ही आम्हाला काय आश्वासन करताय? मीटर बसवायचे थांबवणार आहात का? सगळ्या आमच्या म्हणण्यावर तुमचं जोपर्यंत क्लिअरिफिकेशन येत नाही, MERCचं म्हणणं तुमच्या म्हणण्याप्रमाणे जुळत नाही, तोपर्यंत मीटर बसवू नका.
प्रीपेड मीटरला विरोध तो समजू शकतो, हे प्रीपेडची सक्ती नाही, हे मी पहिले स्पष्ट केलेलं आहे.
हे मीटर पुढे प्रीपेडच होणार आहे.
पण आता आपण आपल्या मीटरचा प्रवास इलेक्ट्रोमॅग्नेटिक पासून
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, तुम्ही विरोध करा, आम्ही करत राहणार.
तसं नाही सर, मी सांगून राहिलो फक्त मीटर आज आधुनिकीकरण होणार,
आज तुमच्या बोलण्याचा अर्थ तोच होता, तुम्ही विरोध करत राहा, आम्ही लावत राहणार.
आधुनिकीकरण होणारच आहे. आपण पेट्रोल पंपावर जातो तर पहिले तक्ते होता, आता आपण ते डिजिटल आलं, तसंच आहे मीटर स्मार्ट मीटर आहे.
स्मार्ट मीटर आहे हा.
बाकी
कशासाठी स्मार्ट? हा मीटर डिजिटल आहे, स्मार्ट आहे.
तुम्हालाही माहिती मी मान्य केलं.
आता जो मीटर आहे, तो स्मार्ट आहे, डिजिटल आहे. मग प्रॉब्लेम काय?
प्रीपेड केला ना ह्यांनी, ह्यांच्याच कामगारांना किती वाटायला लागेल.
तुम्हाला कर्मचाऱ्यांची कपात करायची का, की बसल्या जागी तुम्हाला इथे येणार कंट्रोल होणार नाही? हे बरोबर आहे का? जे तुम्ही कामं आता लोकांना दिली आहेत की रिडिंग घेऊन या, बिल तयार करा, ते तुम्हाला बंद करायचे. म्हणजे तुम्हाला एका साईडनी कामगारांची कपात सुद्धा करायची.
कामगार आपले युनियन ते
जे महाराष्ट्रात बेरोजगारी आहे, देशात आहे, ती आणखी पुणे शहरात वाढवायची ना अख्ख्या देशात वाढवायची. अहो तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार लोक, हे लक्षात घ्या. तुम्ही सरकारचे प्रतिनिधी म्हणून ते बसताय.
सर आता जनता महागाई त्रस्त आहे, त्या तुम्ही अजून एक त्यांच्यावर बोजा टाकताय की त्यांना आत्महत्येला प्रवृत्त करताय.
त्याला
सर फक्त मीटर बदलणार आहे, बाकी एक रुपयाचं
अहो, तुम्हाला काय माहिती हे मीटर बसवणार आहे?
दर वाढणार.
पुणे शहराच्या नागरिकांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी बोलतो आहोत. हे सगळे इथं लोकप्रतिनिधी बसले महानगरपालिकेचे. लोकांनी आम्हाला हक्क दिलाय की त्यांची बाजू इथं मांडण्याचा. त्या अनुषंगाने आम्ही तुमच्याशी बोलतोय की ग्राहकांना हे मीटर नकोय, त्याविषयी बोला. बाकी आम्हाला हा मीटर असा आहे, तो तसा आहे, आम्हाला जो मीटर आहे, आम्हाला जी वीज मिळते त्याचे आम्ही पैसे भरतोय, तर वेगळे मीटर आम्हाला नको आहे, ही आमची मागणी आहे.
तुमच्या मागणीनुसार
बघा, आमची मागणी एकच आहे
तुमची मागणी जी आहे
आम्हाला हे
की वर्कर
आमच्या कार्य
मीटर नको.
नोंदणी करायला पाहिजे.
इथं
येणार वेळ घ्या, परत आम्ही होतो, परत येणार आणि त्यावेळेस आम्हाला हे अशी छापून वाचून उत्तर अजिबात नकोय. त्याचं कारण असं आहे की आज पुण्यासाठी तुम्ही 24 तास वीज देणार होता.
सी साहेबांना फोन लावा.
24 तास वीज देणार होता तुम्ही.
हो, फोन
जाते ना मतदान.
फोन लावा.
मतदान नवीन जाते ना, त्याच्याबद्दल आपण इतर राज्यापेक्षा, शहरापेक्षा आपण सगळ्यात जास्त पैसे भरतोय.
मी देऊ का
7,000 एक काहीतरी नंबर नंतर.
अहो साहेब, सगळं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही.
माझी विनंती आहे, तुमचं जर निवेदन असेल
अदानी AC आहे, अदानीकडे. अदानीचं AC हे बंद पडले.
बंद पडले.
चालू आहे, आता बंद केली त्यांनी. फक्त अदानीचं 2000 ऑफिस आहे, त्याला एसी बसवलेला आहे. ऑफिस पण स्मार्ट आहे, एकदम स्मार्ट ऑफिस. स्पीकर ऑन करा.
बाहेरची गाडी तुम्ही आतमध्ये आलो, तुम्ही एवढं त्याला अद्ययावत ऑफिस काढून दिलंय. काय का पहिलं होतच की प्रिमायसेस तुमचाच आहे ना.
तुम्हाला माहिती आहे, काय पण ऐका ना, आपण मी चर्चा व्यर्थ करतोय. आमच्या प्रश्नाचं जर उत्तर मिळत नसेल तर
कुठलंच मिळत
माझी विनंती आहे, तुमचं जर असेल निवेदन तुम्ही आम्ही
नाही, ते तुम्ही पाठवणार तो विषय वेगळा आहे, पण आम्हाला तुम्ही तुमच्या
आमच्यापाशी आमच्या कार्यक्षेत्रात अधिकाराची आहे ते.
अहो राऊत साहेब, आम्ही तुमच्याशी भांडायला आलो नाही. पहिली गोष्ट म्हणजे
बस साहेबांना फोन लावा. हो, द्या इकडे फोन. हो, फोन द्या इकडे.
मीटिंग चालू आहे.
अहो, द्या ना 2 मिनिटं, मीटिंग दोघांसाठी चालू आहे ना ही. अरे यार, त्या फोन घेऊ द्या रे, थांबा जरा. लावा फोन लवकर.
तुमचा उचलत नाही का?
हा, मीच लावतो फोन. मला घाबरताय तुझ्या.
घेऊन ग्राहकांना अवगत करायला पाहिजे होतं.
आले म्हणजे त्याच्या आधी जेव्हा
तुम्ही केलंच नाही साहेब. आहे सगळं चोरी तिथे
ए, थांबा रे, फोन लावा.
लागला.
त्यांचाही लागला तरी झालं आपलं. आपणच लावायला पाहिजे.
त्यांनी सांगितलं.
साहेब नमस्कार. ग्राहकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आलो आहोत. ग्राहकांनी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून इथे निवडून दिलेला आहे आणि त्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी म्हणणं मांडतोय की सर्वसामान्य ग्राहकांना हे नवीन मीटर नको आहे. तुमचे अधिकारी सांगतायत हे मीटर प्रीपेड नाही, स्मार्ट आहेत. मग आता जे मीटर आहेत ते डिजिटल आणि स्मार्ट नाही आहेत का?
त्याच्यापेक्षाही म्हणजे चांगल्या व्हर्जनचे नवीन पद्धतीचे मीटर आहे.
कशासाठी? कशासाठी?
कशासाठी म्हणजे चांगले मीटर्स आहेत.
मग हे वाईट आहे म्हणायचं तुम्हाला आता बघूया ते.
वगैरे नाही, तुम्हाला अशी शंका वाटत असेल.
मग त्याच्यामध्ये जी चीप बसवली आहे ती कशासाठी असेल?
सध्या तरी आम्ही ते प्रीपेड वगैरे काही करणार नाही आहोत.
सध्या म्हणजे म्हणजे पुणे करणार आहात याचा अर्थ, म्हणून आम्हाला ते मीटर, पुणेकरांना ते मीटर नको आहेत. ज्या ज्या ठिकाणी मीटर बसवायला येतील त्या ठिकाणी ते मीटर बसवायचे आम्ही थांबवू. त्यापेक्षा काही तिथे घटना घडण्यापेक्षा तुम्ही ते मीटर बसवायचे थांबवा. नागरिकांचे जे काही म्हणणं आहे, तो आयोग जे काय म्हणणं आहे, MERCचं जे काय म्हणणं आहे, ते ग्राहकांना पटवून दिल्याशिवाय तुम्ही हे मीटर बसवणं चालू ठेवू नका, हे बंद करा, असं आमचं म्हणणं आहे.
तुमचं जे निवेदन आहे ते द्या. मी माझ्या मुंबईच्या ऑफिसला विचारून फक्त तुम्हाला
पण तोपर्यंत मीटर हे बसवणं बंद ठेवा.
साहेब ऐका ऐका, तोपर्यंत तुम्ही मीटर बसवणं थांबवा. तुमच्या मुंबईला आमचं पत्र जाऊ द्या, त्यांच्याशी चर्चा करा तुम्ही आणि मग आम्हाला या दोन दिवसात तुमचा वेळ द्या. आम्ही परत प्रमुख माणसं येतो इकडे आणि या विषयात तुम्ही आम्हाला सविस्तरपणे माहिती द्या.
तुम्हाला आता हे इथनं मी व्हॉट्सअप करतो लेटर, म्हणजे तुम्हाला प्रिंट आउट काढून लगेच समोर हेड ऑफिसला ठेवता येईल.
हो, देतो मी.
आणि तुम्ही वेळ कधी सांगा बरं, आम्ही तुम्हाला फोन केला साहेब आम्ही.
परत कधी आता तुम्ही आता म्हणजे बोलायला आपल्याला परत मीटिंग करायला लागेल.
तुम्ही उद्या पण येऊ शकता, अशी काही अडचण नाही. मी आज मुंबईला येतो, तुम्हाला काल पण लवकर होतं.
हा, उद्या शिवसेना प्रमुखांची जयंती आहे, 2 दिवस कार्यक्रम आहेत, आम्ही परवा दिवशी येतो.
या पुढच्या आठवड्यात या, काय अडचण नाही, मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे.
हा, आणि तोपर्यंत तुम्ही हा विषय थांबवा,
मीटर बसवण्याचं.
मीटर बसवणं थांबवलं पाहिजे साहेब तुम्ही.
ते मी विचारून आपल्याला सांगतो.
हा हा, आणि दुसरी गोष्ट, हे शासनाचं ऑफिस आहे, उद्या शिवसेना प्रमुख.